कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
देवगड निपाणी महामार्गावर तळेबाजार बाजारपेठ इथं वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढते. अरुंद रस्ते तसेच रस्त्याच्या साईड पट्टीवर लावलेल्या चहा वडापावच्या टपऱ्या यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येत भर पडते. मात्र अशा टपऱ्यांची प्रशासन कोणतीही दखल घेत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच या महामार्गावरील अपघातांच्या प्रमाणात देखील दिवसेंदिवस वाढ होते. यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. महामार्ग प्राधिकरणनं आपली हद्द निश्चित करून यावर आळा घालावा अशी मागणी होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.